बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक श्री प्रकाश नावलकर सर लिखित कथा हुडवा. पाटच्या ग पारी शेणात माझा हात, याच ग लक्ष्मीनं केली काळावर मात.
बाळ्या, ये बाळ्या, अरे मसरं सोडतोस ना वा, किती वेळ झालाय बघ.
आई चुलीपुढं भाकऱ्या करत करत बाळ्याला सांगत होती. शेणकूट सपल्यात रे, गतसाली जमा केली ती उसाची खोडवी बी सपलीत या 15 दिवसात. बघ हा पावसाळा जवळ आलाय बघ, आत्तापासूनच जळणाची जुळवाजुळव करायला पाहिजे. आता जळणाची भरभरती केली तरच पुढं पावसा पाण्यात काळजी करायचं काम नाही बघ.
आई, ये आई, ऐकतीस ना व? अगं हाय की बक्कळ जळान त्या मागल्या सपरात, उगाच नुसती जळान जळान करत बसती यास रोजच्याला.
अरे हाय, त्यो बी जळणाचा साठा सपल्यावर काय करायचं रे, त्याचीच चिंता लागली आणि हो. एकदा का तो पाऊस वताय लागला तर ऐकायचं नाही बाबा. तेव्हा आत्ताच त्या जमिवलेल्या शेणाच्या शेण्या करूया बघ. अरे ऐन पावसाळ्यात जर जळान सपलं तर तुझं आणि माझं पाय घालायचं का चुलीत? ते काय सांगू नका बघ. उद्या शनिवार बी हाय आणि तुला सुट्टी बी हाय, समज जमून येईल. आणि कोण एखादी बाई येत्या काय बघ तू, म्हणजे लवकर आवरेल काम. जळान सपलं तर चूल कशी पेटवायची ह्याची आईला काळजी लागली होती. तसं बघायला गेलं तर त्या काळी गावगाड्यातील चूल ही जळाऊ लाकूड, शेणकूट आणि सगाळावरच पेटत होती. शेतकऱ्यांच्या घरात जनावरांची कमी नसतीच मुळे. जेवण करायला चुलीचा आधार आणि जळान म्हटलात आणि शेतवडीतली उन्हाळ्यात जमा केलेली लाकडं. खरं एवढ्यावर भागत नव्हतं. रोज सकाळ संध्याकाळला बुट्टीभर जळान तर लागतंयच. म्हणून तर आई लाकूड फाट्याची बेजमी पावसाळ्याच्या अगोदरच करून ठेवायची. कुणाच्या शेतातलं खोडवं नांगरलं की आई डालगी दोन डालगी खोडवी जमा करायची. बाळ्या आपला रोज म्हसरांच्या मागं जाऊन शान जमा करायचा. त्याला हे काय नवीन नव्हतं. तो आपला रोज सकाळ संध्याकाळ एक एक बुट्टी शान जमा करायचा. कवा कवा आईच ज्याच्याकडे जास्त जनावरं असतील त्याच्या गोठ्यातली शान आणायची.
असं 2-3 आठवड्याचं शान जमा करून बाळ्याची आई आणि तो मिळून शेण्या लावायचे. असंच एका शनिवारी बाळ्या आणि त्याची आई शान लावायचं म्हणून पाण्याच्या घागरी, मोठं खोरं, बराबर गुरणीतला चगाळा, 2 घागरी आणि दुपारच्याला भाकरी असं सगळं घेऊन जिथं शान जमा केलं तिथं गेली. बाळ्याची शाळा सुटली तसा बाळ्या पळतच तिथं आला. तो येस्तोवर आईनं सगळं शान खालीवर करून एक जीव केलं होतं. बाळ्या आल्या आल्या आईनं त्याला भाकरी खायला दिली. जेवण झाल्यावर तांब्यावर पाणी पिऊन बाळ्यानं धार लावल्या कुऱ्हाडीनं गोरणीतल्या चगाळाचा बारीक बुकना गेला. जेवढा बारीक बुकना होईल तेवढं शेणकूट जाम आणि दणकट व्हायचं. गोरणीतलं मसनाने न खाल्लेलं गवात पिंजार हे सारं एकत्र करून कसं बारीक करायचं ते आईनं बाळ्याला शिकवलं होतं. आईनं कालवलेल्या शेणात बाळ्या सगळा चगाळा एकजीव करायचा आणि आईला बुट्टी बुट्टी भरून द्यायचा. मग आई शेण्यात थापता थापताच गीत गायाची. शान ग म्हणू शान तेची दिगंत किरत, माया ग लक्ष्मीची वसतेच्या तमुरत. आईच्या प्रत्येक ओवीत ती तिच्या जगण्याचं सार सांगत होती. ते ऐकतच बसावं असं वाटायचं. हा हा म्हणता तो कालवलेला शेणाचा ढीग कधी संपला ते कळालंच नाही. आईनं झाडाखाली ठेवल्या मातीच्या मडक्यातलं तांब्यावर पाणी घटाघटा पिलं आणि कमरेची राखोंडी काढली. काळ्या कुट्ट राखोंडीनं पांढऱ्या धोट दाताला जसं काय ते रंगच लावत होती. त्यात कमी की काय म्हणून समोरची भोसल्याची सोना मावशी तिला येऊन मिळाली.
काय ग शांताका, झालं का नाही अजून शान लावून?
एवढ्यात होते व्हय ग अक्का, बक्कळ गाडीवर हाय अजून. तोंडातला राखुंडीचा तोबारा तिथंच बाजूला थुंकत शांताका म्हणाली,
अजून हाय जरा शिल्लक, बघतो नाहीतर उद्या थापडतो.
असं म्हणत तिनं कमरेची उरलेली मशारी काढून न मागताच तिला दिली. दोघींच्या इकडच्या तिकडच्या गप्पा चालल्या होत्या. तवर बाळ्यानं 2 घागरी पाणी आणलं आणि उरल्या शेणाला तो खालीवर करायला लागला. 8-15 दिवसाआधी साठलेल्या शेणाला वाळली खपली धरत आली होती. ती खपली पाण्यासंग एकजीव व्हायला अजून 2 घागरी तरी पाणी लागणारच होतं. गुरणीतल्या चगाळाचा बुकना त्या शेणात तुडवताना बाळ्याच्या पायात जोरात काहीतरी टोचलं. तसं त्यानं आईला जोरात हाळी दिली. हातातली राखुंडी तिथंच टाकून राखुंडीचा हात पदराला पुसत आई आणि सोना मावशी दोघी बी पळत आल्या. कालवलेल्या शेणातनं बाळ्या एका पायावर बाहेर आला. बारडीतलं पाणी त्यानं पायावर घेतलं आणि एक पाय वर करत लोळायला लागला. बाबळीचा भला मोठा काटा पार त्याच्या आतल्या मासापत्र जाऊन रुतला होता.
बाळ्याचा एक पाय हातात धरून शिव्या देतच त्याची आई त्याला गप करीत होती. सोना मावशीनं डोरल्यात खाऊन ठेवलेली पिन काढली. काटा मोडल्या जागी ती टोकरायला लागली. कळ येईल तसा बाळ्या खच्चून ओरडायचा, पण काटा काय निघायचं नाव घेना आणि बाळ्या काय रडायचा थांबना. सोना मावशीनं दोन्ही हाताच्या अंगठ्यानं काटा मोडला होता त्या ठिकाणी जोरात पिळलं. तशी बाळ्याला ती कळ काय सुचली नाही. होत्या नव्हत्या तेवढ्या ताकदीनं त्यानं सोना मावशीला लात घातली. अशी सोना मावशी कालिवलेल्या शेणात जाऊन पडली. ते बघून आईनं बाळ्याच्या पाठीवर जोराचा रप्पाटा हाणला. कळवळून बिचारा रडायला लागला. अगं अक्का, मारू नका ग पोराला, तिनं का मुद्दाम लात मारली काय? बाळ्याकडे बघून मावशी जरा खिकसूनच म्हणाली, जरा शिकळ सोस की भाड्या, तुझा काय जीव चाललाय का माझ्या हट्ट्याच्या? होय, तुला काय मावशी, हिथं दुखतंय मला. तशी आई म्हणाली. अरे जरा कडकाड, ह्यो बघवरच हाय काटा, आत्ता निघेल बघ. असं म्हणून त्या दोघींनी परत बाळ्याच्या पायाला गच्च धरून ठेवत काटा काढण्याचा प्रयत्न केला. त्यांनी परत एकदा तसंच पिळून बघितलं, तसं काटा वर आला. मग सोना मावशीनं अलगद तो काटा बाहेर काढत बाळ्याच्या हातावर ठेवला. तवर आईनं कमरेची मशेरी काढली आणि काटा मोडला होता त्या जागेवर त्यातील चिमूटभर मशेरी लावली आणि फडक्यानं त्याचा पाय बांधला. एका पायावर उभं राहून बाळ्या चालायचा प्रयत्न करत होता. आई म्हणाली, संध्याकाळी जरा बिब्यानं शिकूया म्हणजे आराम पडेल. बाळ्या लंगडत लंगडतच घरला गेला. तवर आईनं सोनामावशीच्या संगतीनं कालिवलेल्या शेणाच्या शेण्या थापडल्या. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आय आणि बाळ्या एकमेकासोबत जाऊन त्या थापटलेल्या शेण्या उलट्या करून एका रेषेत एकाला एक जोडून उभ्या करायच्या, जेणेकरून त्या चांगल्या वाळल्या जातील. शेण्या वाळायला तर 3-4 दिवस लागायचं. एकदा का शेण्या वाळल्या की मग आईची घाई व्हायची. त्या वाळलेल्या शेण्या रचून ती त्याचा हुडवा करायची. हुडवा रचतेवेळीसुद्धा आई अगदी तालात आणि सुरात गीत गायची. त्या गीतामधनं ती त्याची महती सांगायची. शेणकुटाचा हुडवा मी का रचते नाना परी, भर आकाशाची झड सुख चुली लागणारी. गावात आईसारखी हुडवा रचणारी दुसरी बाई कोणच नव्हती. आई म्हणायची, हुडवा रचायचा म्हणजे कुण्या एरागावळ्याचं काम नव्हं, त्यात बी लई शास्त्र असतं या. आता कसलं शास्त्र ते तिलाच ठावं. जिथं हुडवा रचायचा असेल ती जागा पहिली साफ करून त्यावर मुठ्ठीभर चुलीतील राख, मापटभर मीठ, शेणीला वाळवी लागू नये म्हणून DDT सारखी कसली तरी पावडर टाकायची. इतकं सगळं करून झाल्यावर मग कुठं ती शेण्या रचायला घ्यायची. बाळ्या आईला शेण्या द्यायचा आणि आई त्या शेण्या अगदी व्यवस्थित रचून घ्यायची. कमालच असायची.
भल्या भल्यांना जमायचं नाही ते काम गावगाड्यातल्या बायका कशा चुटकी सरशी करायच्या. ते सर्व झालं की शेण्या पावसात भिजू नयेत म्हणून, हुडव्यात पाणी उतरू नये म्हणून त्या हुडव्यावर उसाचा वाळका पाला, पिंजार हे सारं त्यावर टाकून मग व्यवस्थित बांधून ठेवायचं. मग कितीही पाऊस आला तरी हुडवा भिजायचा नाही. पावसाळ्यात लागेल तशा शेण्या वापरल्या जायच्या. आता शेण्या गेल्या आणि प्रत्येक घराघरात गॅस आला. शेण्या थापटणाऱ्या बाया बापड्या आता गॅस वापरायला लागल्या. शेतवडीतून वाळकी शेणकुटं जमा करणाऱ्या बाया बापड्या दिसेनाशा झाल्या. बांधावरल्या तोडलेल्या झाडाचा लाकूड फाटा गोळा करून ठेवणारी बाई आता बंबात घराला वखारीतनं लाकडं आणायला लागली. घरापुढं लाकडं फोडणारा तात्या, मामा, दादा आता कुठं दिसेनासा झाला. पण गड्या चुलीवर केलेली भाकर आणि वायलावर शेकलेल्या वांग्याच्या भरताची चव त्या गॅसवर केल्या चपातीत नाही. चुलीवर मारलेला पोतारा, त्यावर आईनं काढलेलं स्वस्तिक आणि हळदी कुंकवानं भरला चुलीचा मळवट आजही तसाच डोळ्यांसमोर दिसतोय. आता तर ते सर्व काळाच्या पडद्याआड गेलं. दावणीची जनावरच कमी व्हायला लागली, तिथं शेणकुटं कुठून येणार? कितीही आधुनिकीकरण झालं तरी आपल्या गाव शिवारातल्या जुन्या चालीरीती राखून ठेवायला हव्यात. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.